याच्यामध्ये जेवढं Dharashiv चं झालंय तर Marathwada मध्ये आणखीन इतर कुठल्या भागाचं या पद्धतीचं आहे नुकसान?
निश्चित तुम्ही जर बघितलं असेल तर Marathwada मधल्या बहुतांश Dharashiv जिल्हा असेल, त्याच्या शेजारचा Solapur आहे, जिथनं ह्या नद्या गेल्यात, सीना नदीचं पात्र ज्या भागातनं गेलंय तिथं पण अशाच पद्धतीची अवस्था, अशीच परिस्थिती त्या भागातल्या शेतकऱ्यांना सुद्धा हेच नुकसान झालेलं असणार आहे. कारण मी मतदारसंघातल्या प्रत्येक भागात फिरलोय, मी स्वतः जवळून बघितलंय, अक्षरशः ढसढसा रडणारी लोक, काय म्हणजे पोटात कालवणारं चित्र होतं. तुमच्याच ABP माझा चॅनलनं शिरसाव गावातलं एका महिलेची मुलाखत घेतली होती. ती महिला सांगत होती की रात्रीतनं पाणी घरात घुसलं आणि सकाळी तिची बारकी लेकरं विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे. त्याचा सगळ्याचा चिखल झालेला होता. मला सांगा, म्हणजे भयंकर आहे, आपल्या अक्षरशः पोटात काल होतंय. खरं तर आपला सुद्धा धीर कुठल्या क्षणाला सुटल का सुटल असं वाटतंय, पण त्या भयंकर परिस्थितीनं ती लोक जात आहेत आणि अजून सुद्धा ठामपणे उभा आहेत. कमाल आहे.
आत्ता त्यांचं आता 15 दिवस होऊन गेले या गोष्टीला, 10-15 दिवस झाले, आत्ता काय जगणं सुरू आहे त्यांचं?
आता आपल्या माहितीसाठी की सरकारची काही मदत अजून त्याचे सोपस्कार, ती मदत त्याच्या खात्यावर जमा व्हायची जी प्रक्रिया आहे ती चालू आहे. आता सरकार सरकारच्याच पद्धतीनं काम करत असतंय, ते चालणार आहे. पण मला एका गोष्टीचा आवर्जून उल्लेख करावा लागेल की सामान्य सेवाभावी ज्या संस्था आहेत किंवा तिथली काही लोक जे पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी गेले किंवा काही परदेशात आहेत, तर अशा लोकांनी सुद्धा भरीव स्वरूपात मदत आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना पाठवली. अगदी आत्महत्या झालेले जे आमच्याकडची उदाहरणं होते, तुम्ही बघितलं असेल, Bhum तालुक्यातल्या म्हात्रेवाडीच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, Barshi मध्ये दहिटणा गाव आहे तिथल्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, परत कारेच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली, Kalamb मध्ये आवाडशिरपुरा गाव आहे तिथल्या एका शेतमजुरानं आत्महत्या केली, अंदूरच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. तर या आत्महत्याग्रस्त झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला ह्या लोकांनी अगदी वैयक्तिक आर्थिक स्वरूपात डायरेक्ट त्यांच्या खात्यावर पाठवून मदत केली. आणि मला वाटते ही मदतीची भावना सामान्य लोकांमध्ये जी त्या ठिकाणी निर्माण झाली आणि सामान्य लोक म्हणजे भले आपल्याकडे अर्धी भाकरी असती तरी चतकोर द्यायची मानसिकता सामान्य माणसामध्ये आहेत, सेवाभावी संस्थेमध्ये आहेत. मला वाटते सरकारनं त्याच्याकडे बघून तरी किमान भरीव स्वरूपाची मदत आम्ही अपेक्षा करतोय सरकारकडनं, कारण जे सरकार करू शकतंय ते सामान्य माणूस करू शकत नाही. जर सामान्य माणसं पुढे येत असतील, सामान्य सेवाभावी संस्था पुढे येत असतील, कारण अवस्था अशी होती की घरात पाणी शिरलंय, शेतात पीक वाहून गेलंय, अंगाच्या कपड्यांनी ती माणूस बाहेर आहे, त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, घालायला कपडे नाहीत, जे संसार उपयोगी सामान आहे त्याचा अक्षरशः चिखल झालेला आहे त्या माणसाचा. मग अशा परिस्थितीमध्ये कोणी जेवणाचे किट पाठवून दिले, म्हणजे सामान जेवण तयार करण्यासाठी लागणारा जो शिदा असतो तो पाठवून दिला, कोणी प्यायच्या पाण्याची व्यवस्था केली, कोणी हांतरायचे कपडे किंवा आता थंडी चालू झाली आहे त्याच्यासाठी ऊब देणारे कपडे अशा स्वरूपात मदत केली, कोणी चटईच्या स्वरूपात मदत केली, कोणी भांडी कुंडी दिले, कोणी आर्थिक स्वरूपात प्रत्येकाला मदत करायचा. म्हणजे संस्थेला सगळ्या लोकांना त्या ठिकाणी त्यांचे आभारच मानले पाहिजेत.
की आपला कोणतरी भाऊ संकटात आहे, आपल्या कुटुंबातलं कोणतरी संकटात आहे असं समजून ही सगळी लोक मदत करतायत. अपेक्षा आता फक्त सरकारकडनं आहे की सरकारनं ती करावी.